नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. स्टुडंट पोर्टल आणि udise plus या पोर्टल संदर्भामध्ये पहा एक महत्त्वाची अपडेट आहे. या दोन्ही पोर्टल मध्ये काही पहा बदल झाले आहेत, त्याच्यामुळे शैक्षणिक वर्ष पंचवीस सव्वीस पासून काही नवीन बदलासह आपल्याला या पोर्टलवरती पहा काम करावं लागणार आहे. या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओमधून समजून घेऊया. नेमके बदल काय असतील आणि कोणकोणती नवीन माहिती आपल्याला भरावी लागेल, कोणती जुनी माहिती आता इथून पुढे भरण्याची आवश्यकता नाही. एकाच पोर्टलवरती जास्तीत जास्त पहा काम करावं लागेल. जसं आपण पाठीमागं saral Portal असेल आणि युडायस पोर्टल या दोन्ही पोर्टलवरती पहा काम भरपूर करावं लागत होतं, परंतु आता या दोन्ही पोर्टलच्या एकत्रीकरणामधून इंटिग्रेटेड पोर्टल पहा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे पहा तुम्ही ज्यावेळेस सरळ पोर्टलला login करता किंवा सरळ पोर्टल ओपन करता त्यावेळेस सर्व शाळांसाठी पहा एक सूचना दिसते की शैक्षणिक वर्ष पंचवीस सव्वीस साठी Saral plus UDISE plus integrated portal उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. आता इंटिग्रेटेड पोर्टल नेमका याचा उपयोग काय होणार आहे, त्याच्यानंतर आपल्याला कोणती माहिती या ठिकाणी कोणत्या पोर्टलला भरायची, म्हणजे आपण सरळ पोर्टलला ती माहिती जास्त भरण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर सरळ पोर्टल नेमकं काय काय दिसेल या बाबतीमध्ये संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्याच्यानंतर पाहत दुसरी सूचना या ठिकाणी दिली आहे की शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस पर्यंत म्हणजे इथून पाठीमागे आपण स्टुडंट पोर्टलला जी काही माहिती भरलेली आहे ती विद्यार्थ्यांची माहिती जर पाहायची असेल तर त्यासाठी जुनं पोर्टल सुद्धा उपलब्ध आहे. त्या पोर्टलला सुद्धा तुम्ही login करून जुन्या विद्यार्थ्यांची माहिती या ठिकाणी पाहू शकता. परंतु आता जुन्या पोर्टलवरती पहा जास्त आपल्याला काम करण्याची गरज नाही किंवा आवश्यकता नसेल. फक्त जे इंटिग्रेटेड पोर्टल आहे म्हणजे Saral plus UDISE plus, तर याच्यावरती आपल्याला इथून पुढे काम करायचंय. यासाठी आपण login करून पाहूया आणि यासाठी तुम्ही पहा क्लोज यावरती क्लिक करायचं. क्लोज यावरती आपण क्लिक केल्यानंतर वरती सुद्धा तुम्हाला एक पाच सूचना दिसेल की हेडमास्टर login उपलब्ध करून दिलेलं आहे. मग या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे तर मुख्याध्यापकांनी पण login करून पाहायचं आहे की तुमचं login होत आहे किंवा नाही, आणि मग तुम्हाला तो युजर I D आणि पासवर्ड कोणता आहे हे सुद्धा या ठिकाणी समजून घ्यावं लागेल, माहिती करून घ्यावं लागेल. तर यासाठी युजर I D आणि पासवर्ड तुमचा जो काय पास जुना सरळचा युडायस नंबर आहे तो म्हणजे युजर नेम आणि पासवर्ड जो काय जुना होता तर तो टाकून या ठिकाणी आपल्याला कॅप्चा कोड टाकायचा आणि login करायचं, त्याच्यावरून तुमचे login होईल. परंतु बऱ्याच शाळांना आता मध्यंतरीच्या काळामध्ये, कारण नव्वद दिवसानंतर प्रत्येक शाळेला आपल्या स्टुडंट पोर्टलचा पासवर्ड पा चेंज करावा लागतो. त्याच्यामुळे जर तुम्ही या पाच सहा दिवसामध्ये जर पासवर्ड पा चेंज केलेला असेल तर अशा शाळांनी काय करायचं आहे, यापूर्वीचा तुमचा जो काय पासवर्ड होता म्हणजे पहा आता तुम्ही पासवर्ड चेंज करण्याच्या आधीचा जो काय पासवर्ड होता तर तो पासवर्ड टाकून या ठिकाणी तुम्ही login करायचं या नवीन पोर्टलला, तर तुमच्या या ठिकाणी login होईल. जर तुम्ही नवीन पासवर्ड या ठिकाणी टाकून login करण्याचा प्रयत्न कराल त्या ठिकाणी ते login होणार नाही. आता या ठिकाणी तुम्हाला पहा जुनं पोर्टल सुद्धा दिसेल, तुम्ही याच्यावरती क्लिक करून login पा करू शकता. तुमचं login झाल्यानंतर अशा प्रकारे पोर्टल पा ओपन होईल आणि या ठिकाणी मग तुम्हाला जुने जे काही सगळे टॅब आहेत पा दिसतील. आता हे भरपूर या ठिकाणी पा टॅब होते जुन्या पोर्टलला, परंतु आता ज्यावेळेस नवीन पोर्टल आपण login करू त्यावेळेस तुम्हाला समजेल की याच्यामधून बरेच टॅब या ठिकाणी काढून टाकण्यात आलेले आहेत, कारण आता UDISE plus पोर्टलवरून बरीच माहिती या ठिकाणी आपण त्या ठिकाणी काम केलं UDISE प्लसला की या ठिकाणी स्टुडंट पोर्टलला ती माहिती पा उपलब्ध होईल. हे जुनं पोर्टल आहे, म्हणजे आता या जुन्या पोर्टलला सध्या तरी कोणतंही पा काम करण्याची गरज नाही किंवा करायचं नाही. आता आपण जे नवीन पोर्टल आहे ते पा login करूया. तर या ठिकाणी मी login करतो. तर पहा या ठिकाणी तुमच्या शाळेचा UDISE number असेल, तुमचा जो पासवर्ड असेल तो तुम्ही टाका, या ठिकाणी कॅप्चा कोड टाका आणि पहा login करा. या ठिकाणी तुम्हाला अपडेट करायचं असेल तर अपडेट करा पासवर्ड, अन्यथा अपडेट करू नका. ठीक आहे. तर आता या ठिकाणी हे इंटिग्रेटेड पोर्टल तुमच्या समोर पहा ओपन झालेलं आहे. आता याच्यामध्ये नेमका बदल काय आहे, या ठिकाणी तुम्हाला अकॅडमिक इयर पंचवीस सव्वीस दिसेल. याच्यामध्ये पहा या फक्त चार टॅब या ठिकाणी पहा दिले आहेत. या ठिकाणी स्कूल डिटेल्स आहे, या ठिकाणी पहा स्टुडंट एंट्री आहे, स्टुडंट एंट्रीमध्ये पहा स्टुडंट डिटेल्स हा टॅब दिलेला आहे. आता याच्यामध्ये काय आहे तर अकॅडमिक इयर पहा पंचवीस सव्वीस आहे. जुने जे शैक्षणिक वर्ष आहे त्याची माहिती या ठिकाणी पहा पाहता येणार नाही. त्यानंतर या ठिकाणी पहा ग्रेड म्हणजे पहा वर्ग दिलेले आहेत, पहिले तुमचे जेवढे वर्ग असतील ते दिसतील. तुम्हाला ज्या वर्गाची माहिती पहा बघायची असेल किंवा काय अपडेट करायचं असेल तर तो वर्ग आपण या ठिकाणी चूज करायचा आहे. डिव्हिजन आपण चूज करायची, गो यावरती आपण क्लिक करायचे. त्याच्यानंतर त्या वर्गामधील विद्यार्थ्यांची नावं या ठिकाणी पहा येतील. आता याच्यामध्ये पहा नेमका बदल काय आहे तो या ठिकाणी आपण समजून घ्यायचा आहे, कारण जुन्यामध्ये आणि नव्यामध्ये नेमका फरक काय केला आहे. तर पहा या ठिकाणी जो काय आपला हे जुनं पोर्टल आहे हे जर या ठिकाणी आपण ओपन केलं तर हे तुम्हाला या ठिकाणी मी लगेच दाखवतो. तर याच्यामध्ये बघा आपले जे काय पहा विद्यार्थी होते तर त्याच्यामध्ये स्टुडंट I D पहा दिसतोय, म्हणजे स्टुडंट I D पहा जनरेट होत होते. हे फक्त स्टेट पुरते होते, म्हणजे फक्त महाराष्ट्र राज्यापुरते होते. परंतु आता हे जे काही पण नवीन पोर्टल पहा तयार करण्यात आले पहा, त्याला आपण इंटिग्रेटेड पोर्टल म्हणतोय. UDISE plus आणि saral Portal यांच्या एकत्रीकरणातून हे तयार झालेलं आहे. तर याच्यामध्ये तो स्टुडंट पोर्टल स्टुडंट कोड जो आहे सरळ पोर्टलला जो तयार होत होता तो आता या ठिकाणी पहा घेतला गेलेला नाही. म्हणजे या ठिकाणी नॅशनल लेवलला जो काय पहा म्हणजे UDISE plus वरती जो काय पहा कोड तयार होतो त्याला आपण पहा पेन नंबर म्हणतो, म्हणजे पेन I D जो तयार होतोय तर तो या ठिकाणी पहा घेण्यात आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी विद्यार्थी कोणत्याही राज्यामध्ये जर गेला किंवा कोणत्याही राज्यातून विद्यार्थी जर आपल्याकडे आला तर या ठिकाणी विद्यार्थ्यांना इम्पोर्ट करत असताना किंवा त्याला ड्रॉपबॉक्समध्ये टाकत असताना आणि तिथून दुसऱ्या शाळेने इम्पोर्ट करायचं असेल तर कोणतीही पहा अडचण येणार नाही. त्यामुळे हा सगळ्यात महत्त्वाचा बदल आहे की या ठिकाणी आता इथून पुढे पहा स्टुडंट I D म्हणजे जो काय पहा सरळ I D आहे तो उपलब्ध नसेल किंवा तो या ठिकाणी नसेल, पेन I D असेल जो युडायस प्लसला पहा जनरेट होतो. मग या ठिकाणी जर आता इथं फक्त एडिटचा एक ऑप्शन पहा दिलेला आहे कॅटेगरीच्या समोर, म्हणजे या ठिकाणी जो विद्यार्थी आहे प्रत्येक विद्यार्थ्याच्या समोर आपल्याला हा बदल पहा करावा लागेल की आपण कॅटेगरी जी आहे विद्यार्थ्यांची ती या ठिकाणी दिसत नाही, म्हणजे ती कॅटेगरी आपल्याला या ठिकाणी पहा भरायची आहे. त्यासाठी आपण काय करायचंय, या ठिकाणी व्ह्यू जो ऑप्शन तुम्हाला दिसेल तर यावरती पहा क्लिक करायचंय. म्हणजे ही माहिती आपल्याला सध्या भरता येत आहे, याच्यावरती तुम्ही हे पहा काम सुरू करू शकता. यामध्ये विद्यार्थ्याचा अपार अपार I D पहा जनरेट झालेला आहे का, तर हे या ठिकाणी दाखवलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी आधार स्टेटस पहा व्हॅलिड दिसेल तुम्हाला. बाकीच्या कोणत्याही माहितीमध्ये आपल्याला पहा बदल करता येत नाही, एडिट करता येत नाही. या ठिकाणी पहा पाठीमागं जो सरळ I D दिसत होता तो तुम्हाला दिसणार नाही, तर पेन I D तुम्हाला या ठिकाणी पहा दिसेल. पेन I D आता सर्व विद्यार्थ्यांचा असेल, मग कोणत्याही राज्यातील ते विद्यार्थी असतील त्यांचा फक्त पेन I D असणार आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर आपल्याला प्लीज सिलेक्ट your caste हे रेड कलरमध्ये दिसेल, तर या ठिकाणी आपल्याला त्या विद्यार्थ्याची जी काही कास्ट आहे ती आपण पहा चूज करायची आणि या ठिकाणी चूज केली की कास्ट अपडेटेड सक्सेसफुली अशा प्रकारचा मेसेज येईल. म्हणजे आपल्याला सध्या फक्त एवढंच एक काम करायचं, जे जुने विद्यार्थी आहेत त्यांच्या समोरची कास्ट सिलेक्ट आपण करून ती अपडेट करायची. बाकी या ठिकाणी खाली सेव्हचा वगैरे कोणताही ऑप्शन पण दिलेला नाही. अशा प्रकारे आपण प्रत्येक विद्यार्थ्याची जी माहिती आहे म्हणजे कास्ट आहे ती फक्त सध्या आपण अपडेट करून पहा ठेवावी. तर या ठिकाणी त्या विद्यार्थ्याची जी काही पहा कास्ट आहे त्या ठिकाणी तुम्हाला आलेली दिसेल. अशा प्रकारे आपण प्रत्येक विद्यार्थ्याची कास्ट अपडेट करायची आहे. त्यानंतर या ठिकाणी जे पहिलीचे विद्यार्थी आहेत ते पहिलीचे विद्यार्थी सध्या या ठिकाणी पण दिसत नाही, कारण जे जुनं पोर्टल होतं त्याच्यावरून पहा पहिलीची मुलांची जी माहिती आहे ती आपण पहा एक्सेल थ्रू या ठिकाणी एक्सेल पहा डाउनलोड करून घेत होतो आणि ते अपलोड करत होतो. परंतु सध्या सरळ पोर्टलला ही प्रोसेस आता करण्याची आवश्यकता नसेल, कारण आपण पाठीमागं काय करायचो की सरळ पोर्टलला सुद्धा हे एक्सेल थ्रू ही माहिती भरायचो किंवा एक एक विद्यार्थ्याची माहिती ॲड करत होतो. त्याच्यानंतर स्टुडंट पोर्ट युडायस प्लसच्या स्टुडंट पोर्टलला सुद्धा एका एका विद्यार्थ्याची माहिती भरत होतो. त्याच्यामुळे पहा एकच काम दोनदा पहा करावं लागत होतं. परंतु हे जे काय पहा आता इंटिग्रेटेड पोर्टल असेल याच्यामध्ये आपण सध्या युडायस प्लस वरती प्रमोशनची प्रक्रिया पहा फायनलाइज झाल्यानंतर लगेचच इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांची माहिती सुद्धा अपडेट करायची आहे, विद्यार्थ्यांची नावं ॲड करायची आहे. त्या ठिकाणी ज्यावेळेस पण नावं ॲड होतील, ज्यावेळेस त्या ठिकाणची प्रोसेस पूर्ण होईल त्यावेळेस या student portal plus UDISE portal ही जे काही इंटिग्रेटेड पोर्टल आहे या ठिकाणी इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांची सुद्धा माहिती पहा दिसायला लागेल. त्याच्यामुळं या पोर्टलला आपल्याला आता वेगळं काही करण्याची गरज नाही, फक्त युडायस प्लसलाच आपण सर्व गोष्टी करायच्या आहेत नसेल. तसेच पहा संच मान्यतेसाठीचा टॅब या ठिकाणी पहा दिलेला आहे आणि संच मान्यता फॉरवर्ड करणं किंवा ठिकाणी संच मान्यता जनरेट करणं यासाठी फक्त हा टॅब असेल. आणि रिपोर्ट्समधून रिपोर्ट्स मधून या ठिकाणी आपल्याला एच एम लेवलला स्टुडंट कॅटलॉग आहे, standard wise caste wise student count असणार आहे. या ठिकाणी एज वाईज स्टुडंट काउंट असेल, आधार स्टेटस असेल, त्यानंतर स्टुडंट सर्च करायचा असेल तर तो या ठिकाणी टॅब दिलेला आहे. म्हणजे खूप टॅब या ठिकाणी कमी करण्यात आलेले आहेत. तर अशा पद्धतीचं हे इंटिग्रेटेड पोर्टल जे udise plus पोर्टल आणि जुनं जे सरल पोर्टल आहे या दोघांच्या एकत्रीकरणातून हे साधं सोपं पोर्टल बनवण्यात आलेलं आहे, ज्याच्यामुळे बऱ्याच कामाचा जो लोड आहे तो ठिकाणी फार कमी होईल. तर अपेक्षा आहे की या ठिकाणी ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला फार समजल्या असतील. त्याच्यामुळे सध्या आपलं या पोर्टलवरचं काम काय असेल तर आपण login करायचंय. login करून जे विद्यार्थी प्रत्येक वर्गवाईज आहे त्याच्यामधील विद्यार्थ्यांच्या कास्ट आपण या ठिकाणी अपडेट करून घ्याव्या, म्हणजे अजून इतर वेगळे जे काही काम वगैरे असतील ते आपल्याला करून घेता येतील. तसेच सगळ्यात महत्त्वाचं युडायस पोर्टलला सध्या आपल्याला पहिलीची मुलं ॲड करायची आहेत ते आपण ॲड करून घ्यावीत. प्रमोशनची प्रक्रिया तिथेच पूर्ण करायची. त्याच्यामुळे पहा सध्या तरी स्टुडंट पोर्टलला प्रमोशनची प्रक्रिया पूर्ण करण्याची गरज नाही, कारण आपण तेच या ठिकाणी स्टुडंट पोर्टलला स्टुडंट पोर्टल जे युडायस प्लस आहे तिथं पहा केलं आहे. त्यामुळे या ठिकाणी सरल पोर्टलचं प्रमोशन या ठिकाणी आता नव्याने करण्याची गरज नसेल. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमधून Saral portal plus UDISE plus integrated portal नेमकं काय आहे, या पोर्टलमध्ये नवीन नवीन गोष्टी कोणत्या आहेत या बाबतीतली माहिती आपण समजून घेतलेली आहे. तसेच युडायस प्लसला आपल्याला कोणतं काम करावं लागेल आणि इंटिग्रेटेड पोर्टलला तीच माहिती या ठिकाणी कशा प्रकारे येईल या बाबतीमधील माहिती आपण या व्हिडिओमधून पाहिली. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.